आपण आहोत सांगलीच्या रेल्वे स्टेशन समोरील असणाऱ्या शंभर फुटीवर. या ठिकाणी हे बाजार बसलेला आहे. या बाजाराचा उल्लेख आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये केला होता की हे जे लाईट दिसतो हा सगळेजण आपले आपले जे विक्रेते आहेत यांनी लाईट लावलेले आहेत. पण समोर जो आमचा मुख्य मुद्दा होता, हा समोर जो पोल दिसतो आपल्याला त्याचा हा पूर्ण तुमच्या लक्षात येत असेल की आता या बाजारामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी अंधार आहे आणि या अंधारामध्ये हा बाजार बसतो आणि ही तक्रार आपली होती. समोरचा जो पोल दिसतो या पोलवरती दिवे बसवणं गरजेचं आहे. जे चालू होते तेच दिवे घेऊन गेले. आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असाल की खाली तुम्हाला उजेड दिसतो तो या भाजी विक्रेत्यांनी लावलेले छोटे छोटे त्यांचे लॅम्प आहेत. आणि हा जो पोल उभा केला बारा मीटरचा की याला हायमाक्स बोलतात आणि यावरचे चालू दिवे या समुद्र कंपनीने घेऊन गेलेले आहेत. ही समुद्र कंपनी एक तर आमच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला एकशे चाळीस कोटीला पडली आणि यांना एकशे चाळीस कोटीला टेंडर देऊन या सांगली मिरज कुपवाड शहर वासियांचं अंधारात बसवण्याची कामगिरी मात्र ही समुद्र कंपनी करत आहे. आज गेली तीन साडेतीन वर्ष झाली या कंपनीकडे टेंडर आहे, पण जे जे हे उंच पोल उभा केले शहरामध्ये अशा उंच पोलवरतीच लाईट नाहीये. तर मी आयुक्त साहेब तुम्हाला विनंती करतो की या रेल्वे स्टेशनचा चौक या ठिकाणी एवढा सांगली जिल्ह्याच्या बाहेरून येणारी लोक या रेल्वे स्टेशनवरती उतरतात आणि रात्री अपरात्री जेव्हा इथे येतात त्यावेळेला पूर्ण काळोख असतो. आता आपण थोडे या मार्केटपासून बाजूला आलो, या ठिकाणी या पोलच्या ठिकाणी आहोत आणि या साईडला जर समोर बघितलं तर या ठिकाणी हे समोर आहे रेल्वे स्टेशनचा रोड. आज दुकानदारांचे बाहेर लावलेले दिवे तुम्हाला चमकताना दिसतात. हे दिवे आता तासा दीड तासामध्ये बंद होतील आणि बंद झाल्यानंतर या ठिकाणी काळोख आहे, पूर्ण असा काळोख आहे आणि या काळोखामध्ये या ठिकाणी असणं ते प्रवासी बाहेरचे येतात, किती वाईट वाटतं. आपल्या महानगरपालिकेची आबरू काढतो हा पोल. तर या पोलवरचे चालू दिवे होते ते तर आणून बसवा, अन्यथा नवीन दिवे बसवणार असाल तर ते तर बसवा. समुद्र कंपनीचे सुशांत पेंडे साहेब यांनी मला सांगितलं होतं की भाऊ मी येतो, तुमची गाठ घेतो आणि याच्यावर बसून आपण मार काढू. मी सुद्धा स्वतः बोललो होतो की तुम्हाला जर काय मदत हवी असेल तर मी मदत करायला तयार आहे, पण हे दिवे बसवूया. पण त्यांचं काम करण्याची इच्छाशक्ती दिसून येत नाहीये, म्हणून सुशांत पेंडेंनी अजूनपर्यंत माझी भेट घेतलेली नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की एक तर तुम्ही दिवे बसवा होते तसं, अन्यथा मला दुसऱ्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल या इथल्या नागरिकांना घेऊन, याची नोंद घ्यावी ही मी तुम्हाला विनंती करतोय. धन्यवाद.